नमस्कार, welcome. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत rose syrup, market style rose syrup किंवा रूह अफजा. ओके, तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ketki creations and podcast या यूट्यूब चॅनलच्या आपल्या व्हिडिओमध्ये, तसंच Annada foods and hobby classes हे आपलं फेसबुक पेज आहे, या पेजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ROSE SYRUP किंवा रूह अफजा, जे आपण मार्केटमधून घेऊन येतो ते आपण घरच्या घरी कसं बनवायचं. ओके, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2-3 प्रमाण देणार आहे, तर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि करून नक्की पहा. ओके, तर त्याच्यासाठी आपण आता इथे घेतलेलं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे घेतली आहे साखर. ओके, साखर मी इथे घेतलेली आहे अर्धा किलो, रेग्युलर शुगर आहे ही आपली, तर मी इथे घेतलेली आहे अर्धा किलो. त्याच्यानंतर पाणी घेतलेलं आहे 350 ml, बरोबर मोजून घेतलेलं आहे 350 ml. याच्यात अजून 50 ml पाणी लागेल. टोटल आपल्याला 350 ml पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे रेड ROSE EMULTION घेतलेला आहे. तुमच्याकडे इमल्शन नसेल तुम्ही इसेन्स अँड पिंक कलर असं घेऊ शकता. त्याचंही प्रमाण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यानंतर इथे आपण घेतलेला आहे सायट्रिक असिड आणि गुलाबाच्या पाकळ्या. तर या ड्राय रोज पेटल्स आहेत, तर तुम्ही इथे ज्या गावरान गुलाबाच्या पाकळ्या मिळतात फुल बाजारमध्ये त्याही घेऊ शकता, प्लस आपण जे बुकेमध्ये वगैरे जे आहे त्याही घेऊ शकता. ओके, तर या आहे 5 ग्रॅम गुलाबाच्या पाकळ्या. तर मी इथे ड्राय रोज पेटल्स घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक असं पातेलं घेतलं आहे आपण, ज्याच्यामध्ये आपण सिरप बनवणार आहोत. ओके, आणि हे टेबल स्पूनचं हे आहे, याच्याने आपल्याला मेजरिंग करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट याच्यामध्ये आपण पाहूया की पुढे आपल्याला काय करायचं आहे. ओके, याच्यामध्ये साहित्य काय लागतं हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण पुढे प्रोसेस करायची आहे. त्या प्रोसेससाठी आपण ही जी शुगर घेतलेली आहे, मी वजन काट्यावर मोजून घेतली आहे, तर त्याप्रमाणे ही साखर मी इथे टाकून घेतली आहे. आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. अजून मी गॅस ऑन केलेला नाही आहे. ओके, तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत रोज पेटल्स. आपल्याला ज्या रोज पेटल्स आहेत 5 ग्रॅम मी वजन करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी बरोबर मोजून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा मोजून घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, रोज सिरपसाठी आपल्याला चांगल्या प्रतीच्या गुलाबाच्या, गावरान गुलाबाच्या पाकळ्या निवडायच्या आहेत. ओके, त्याच्यानंतर वरील आपण जे आत्ता जे मी तुम्हाला जे सर्व साहित्य जे सांगितलेले आहेत त्या सर्व साहित्याचं ॲक्युरेट असं वजन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाणी, गुलाबाच्या पाकळ्या, साखर आणि सायट्रिक ॲसिड हे याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे साखर, गुलाबाच्या पाकळ्या आणि सायट्रिक ॲसिड याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे पाणी. तर पाणी मी इथे घेतलेलं आहे 350 ml. Okay, हे आहे 300 ml पाणी आणि हे आहे 50 ml. Okay, अशा प्रकारे आपण इथे घेतलेलं आहे 350 ml इथे पाणी घेतलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे. ओके, आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, इथे आपल्याला करायचं गॅस ऑन. तर मी आता इथे थोडंसं स्लो गॅसवर ठेवतेय. मी इथे इलेक्ट्रॉनिक शेगडीचा वापर करते. आता आपले सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून झालेले आहेत, फक्त आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं राहिलंय, हे आपल्याला नंतर टाकायचं आहे. ओके, तर आपल्याला हे थोडंसं हलवून घ्यायचंय. तुम्ही इथे फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या पण यूज करू शकता, ज्या गावरान गुलाबाच्या असतात त्या पण तुम्ही इथे यूज करू शकता. इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर ह्या आपण रोज पेटल्स ज्या आहेत या ड्रायवाल्या घेतल्या आहेत, ज्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. तसंच तुम्ही तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या घेऊ शकता. बुकेमध्ये आपल्याला मिळतात, बुकेमध्ये जे गुलाबाचे फुलं मिळतात. ओके, तर ती फुलंसुद्धा तुम्ही त्या फुलांच्या पाकळ्या तुम्ही इथे वजन करून घेऊ शकता. फक्त तुम्हाला इथे आपली जी रेसिपी आहे किंवा आपलं जे सिरप आहे ते व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला जे प्रमाण जे सांगितलेलं आहे त्या प्रमाणानुसार वजन करून घ्यायचं आहे. अंदाज पंच नाही घ्यायचं आहे आपल्याला हे, कारण हे आपलं रूह अफजा जे आहे ते मार्केट स्टाईल आहे. मार्केटमध्ये जसं तुम्हाला अवेलेबल आहे तसं ते इथे आपण बनवणार आहोत, अगदी सेम टू सेम. ओके, तर याच्यामध्ये मी आत्ता याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते तर ते तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये, आणि कधी ॲड करायचं तेही मी तुम्हाला याच्यामध्ये सांगते. ओके, तर आपल्याला इथे हे सर्व साहित्य इथं एकत्र करून आपण जेव्हा गॅसवर इथे उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, ओके, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक आपल्याला छान अशी त्याची उकळी काढून घ्यायची आहे. साखर विरघळली पाहिजे आणि उकळी काढून घ्यायची आहे. जसं की आपण चिकट पाक वगैरे चिकट पाक बनवतो ना, त्याप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. लक्ष द्यायचं आहे, जास्ती घट्ट करायचं नाहीये. ओके, त्याच्यानंतर आपल्याला हे खाली उतरवायचं आहे. खाली उतरवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला इसेन्स आणि रंग घालायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट इमल्शन पण घालू शकता. हे बघा, इथे माझ्याकडे आहे रेड रोज इमल्शन, किंवा तुम्ही इथे रोज इमल्शन आणि पिंक कलर असं तुम्ही इथे यूज करू शकता. ओके, आणि आपल्याला याच्यामध्ये खाली उतरवल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय घालायचंय तर सोडियम मेटाबायसल्फेट हे एक प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह आहे, हे तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात केलं तर तुम्हाला सोडियम मेटाबायसल्फेट हे तुम्हाला याच्यामध्ये यूज करायचं आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही आता ह्याला छान असा वास यायला लागलेला आहे आणि गावरान गुलाबाच्या पाकळ्या तर अतिशय सुरेख असा वास येतो त्याचा आणि खूप छान हेही खूप छान आहे. ड्राय रोज पेटल्स जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते कुठलेही रोजेस तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. ओके, आणि आपल्याला नंतर काय करायचं आहे, सिरप जे गरम असतानाच, म्हणजे गरम असतानाच तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या निर्जंतुक केलेल्या बॉटलमध्ये ते तुम्हाला भरायचं आहे आणि ते तुम्हाला सील बंद करायचं आहे. ओके, तर आता आपण 1 किलोच्या प्रमाणाचं बघूया. मी तुम्हाला प्रमाण सांगते इथे. बघा, हा व्हिडिओ एक तुमच्यासाठी एक वर्कशॉप प्रमाणेच आहे, याच्यामध्ये इन डिटेल आपण सगळं दिलेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण डिटेलमध्ये आहे. ओके, तर गावरान गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत त्याचं जे प्रमाण आहे ते बघा. आता इथे 10 ग्रॅम लिहून घेऊ शकता तुम्ही व्हिडिओ पॉज करून हळूहळू. ओके, 10 ग्रॅम गावरान गुलाबाच्या पाकळ्या, पाणी 700 ml, साखर 1 किलो, सायट्रिक ॲसिड 10 ग्रॅम, सोडियम मेटाबायसल्फेट 1.5 gram, pink colour 3 ml, rose essence 7 ते 10 ml. Okay, video pause करून बघा, तुम्हाला याच्यामध्ये इसेन्स अँड कलरचं पण मी सांगितलेलं आहे. आता ह्या ज्या प्रमाण आहे या प्रमाणात तुमचं जे आहे म्हणजे तुमचा तयार माल किती होतो तर 4 लिटर असा तुमचा तयार माल म्हणजे तयार सिरप जे आहे ते तुमचं 4 लिटर होतं. ओके, जे मी आत्ता प्रमाण सांगितलं त्याच्यात 4 लिटर होतं आणि इथं आपण हाफ घेतलेला आहे, म्हणजे एक किलोच्या ऐवजी आपण इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. ओके, हे ROSE SYRUP तुम्ही दुधात पण घेऊ शकता, तसंच पाण्यात घेऊ शकता आणि त्याचा कलर आणि सुवास, त्यामुळे हे सिरप सर्वांना आवडतं आणि आपण मार्केटमधून हेच सिरप आणतो. त्याच्यामध्ये आपण सोडियम मेटाबायसल्फेट जर तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह टाकायचं असेल तर सोडियम मेटाबायसल्फेट याचंही प्रमाण तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. हे जे मी प्रमाण करत आहे हे हाफ प्रपोर्शनमध्ये आहे, त्याप्रमाणे तुम्ही जर तुम्हाला टाकायचं असेल तर सोडियम मेटाबायसल्फेट याच्यामध्ये टाकू शकता. ओके, तर रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि करून नक्की पहा. तर बघा आपलं हे इथे होत आलेलं आहे, साखर विरघळलेली आहे. आता मी फक्त एकदा हे इथे चेक करते आणि चेक करून ह्याला ऑलरेडी थोडासा पिंक कलर आलेला आहे पाकळ्यांमुळे, बघू शकता तुम्ही, आणि सुवास पण खूप सुंदर आलेला आहे याचा. तर अजून हे बघा अजून हे नाही झालेलं, म्हणजे आपला पाक कसं नाही झालेलं. 1-2 मिनटं आपण फक्त 2 मिनटं आपण ठेवूया, त्याच्यानंतर हे आपलं रेडी होईल. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आपल्याला हे जास्त घट्ट पाक वगैरे काही करायचं नाही आहे ह्याचा. इझी आहे, अगदी इझी आहे. मी घरच्या घरी झटपट असं रूह अफजा सिरप बनवू शकता. फक्त आपल्याला इथे पातेलं घेताना जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे थोडंसं. ओके, सुरुवातीला करताना तुम्ही अगदी थोड्या प्रमाणात करून पहा आणि त्यानंतर तुम्ही हे मोठ्या प्रमाणात करून तुम्ही हे सेल करू शकता. तुम्हाला अगदी इन डिटेल रेसिपी दिलेली आहे याच्यामध्ये. तर तुमचं एक लाईक, एक शेअर हे खूप महत्त्वाचं असतं, कारण ही रेसिपी मी तुमच्यासाठी स्पेशली बनवलेली, म्हणजे स्पेशली हा व्हिडिओ केलेला असतो. तर तुम्ही सर्वांनी याला लाईक करा, शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप लोकांना ह्याचा उपयोग होईल. ओके, आणि आपल्या पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करायला विसरू नका. इन्स्टा पेजचं आपलं नाव आहे अनघा क्रिएशन्स. ओके, तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, क्लासेसच्या अपडेटसाठी थोडं आता हे चिकट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, पण याची तार झालेली नाही. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. तर लक्ष द्यायचं आहे आपल्याला, कॉन्सन्ट्रेशन करून केल्यावर आपण याच्यामध्ये करू शकता. हे कमर्शियल ROSE SYRUP आहे किंवा तुम्ही याला रूह अफजा सिरपसुद्धा म्हणू शकता. हे कमर्शियल आहे, ओके. खूप जास्त हानिकारक प्रिझर्वेटिव्ह न घालताही तुम्ही हे ROSE SYRUP बनवू शकता. किंवा ज्यांना हे असं घरगुती पदार्थ बनवायला आवडतात त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जेव्हा आपल्या फेसबुक पेजला 100+ फॉलोवर्स होतील, 100 फॉलोवर्स कंप्लीट होतील, त्यानंतर तुम्हाला एक सरप्राईज क्लास फ्रीमध्ये मिळणार आहे. तो लाईव्ह आपण घेऊ आणि त्याचं रेकॉर्डिंगही तुम्हाला अवेलेबल होईल. ओके, तो सर्वांसाठी मोफत असेल क्लास, पण त्यासाठी तुम्हाला आपल्या पेजचे फॉलोवर्स आणि यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर्स तुम्हाला वाढवण्यासाठी माझी हेल्प करायची आहे. तर मी आता इथे गॅस बंद करते. पूर्ण आपली शुगर ही मेल्ट व्हायला पाहिजे. तर मी एखाद्या व्हिडिओत तुम्हाला सांगून देईन की हे आपलं किती प्रमाणात बनलेलं आहे, याचं एक्झॅक्टली वजन किती झालं आहे. आता बघा, हे आपलं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, दिसतंय. हे बघा, हे याच्यामध्ये तुम्हाला एक अशी छोटीशी तार दिसत असेल. आपल्याला आता हे ऑफ करायचं आहे गॅस. आणि गॅस ऑफ केल्यानंतर हे गॅस ऑफ केल्यानंतर आपल्याला हे बघा, आता विदाऊट मी इथे कुठलाच कलर टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा याला खूप सुंदर असा कलर आलेला आहे. अगदी तुम्ही अशा प्रकारे करून एका निर्जंतुक केलेल्या बॉटलमध्ये जर तुम्ही भरलत तर तुम्हाला प्रॉपर रूह अफजा सिरप बनवता येईल घरच्या घरी, ते अगदी झटपट आणि अगदी सोप्या इंग्रेडियंट्समध्ये. ओके, तर व्हिडिओ सर्वांनी नक्की शेअर करा आणि ज्यांनाही पेड क्लासेस कुठलेही करायचे असतील, जसं की आईस्क्रीम प्रीमिक्स आहे, आईस्क्रीमचा क्लास आहे, natural and commercial ice cream, candle मेकिंगचा course आहे, उटणे अँड अभ्यंग ऑइलचा कोर्स आहे, अभ्यंग किटचा कोर्स आहे, असे कुठले कोर्सेस जर तुम्हाला करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तसंच ज्वेलरी मेकिंगचा पण वर्कशॉप आपण घेणार आहोत, त्याच्यामध्ये पण आपण with material and without material असं आपण क्लास घेणार आहे. विथ मटेरियलमध्ये तुम्हाला जे मटेरियल शिकवणार आहे त्याचं बेसिक मटेरियल तुम्हाला देण्यात येईल. ओके, त्याच्यामध्ये तुम्ही सेलिंग कसं करणार आहात, फेसबुकला पेज कसं तयार करायचं, त्याच्यानंतर इन्स्टाला पेज कसं तयार करायचं, व्हिडिओज कसे अपलोड करायचे, हेही तुम्हाला त्या कोर्समध्ये शिकवलं जाईल. ओके, तर कुणाला ज्वेलरी मेकिंगचा वर्कशॉप करायचा असेल तर त्यांनी सुद्धा संपर्क करू शकता. तर आपल्याला साधारण हे एक तारेच्या आसपास आपल्याला हे करायचं आहे. जास्ती पण घट्ट करायचं नाही आहे, एकदम असं गोळा होईल असा आपल्याला ह्याचा पाक करायचा नाही आहे. ओके, तर मी आता हे थोडं एक 5 मिनटं थोडंसं थंड करून घेते फक्त, आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये रोज इसेन्स इमल्शन घालणार आहोत. तुम्हाला इसेन्स आणि कलरचं प्रमाण सांगितलेलं आहे. Okay, thank you, thank you so much. तर इथे आपण हे रूह अफजा सिरप रेडी करून घेतलं आहे. याच्यामध्ये आपण 1 TSP red rose emulsion घातलं आहे. इसेन्स अँड कलरचं सेपरेटचं तुम्हाला मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कलर वगैरे खूप सुंदर आला आहे आणि हे व्यवस्थित आपलं खूप सुंदर झालेलं आहे. आणि हे जसं अजून थोडं थंड होईल, नॉर्मल होईल, त्यानंतर हे अजून थोडं थिक होईल. ओके, त्यामुळे तुम्हाला करतानाच एकदम घट्ट नाही करायचं आहे, साधारण एक तारेच्या आसपास करायचं, लगेच गॅस बंद करायचा. ओके, तर हे आपलं रेड ROSE SYRUP किंवा रूह अफजा सिरप आपलं रेडी झालेलं आहे. अशा प्रकारचे फ्लॉवर्ससुद्धा तुम्ही यूज करू शकता, रेड, पिंक किंवा गावरान गुलाब जे मिळतं मार्केटमध्ये, फुलांच्या मार्केटमध्ये, तेही तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता वजन करून. Okay, thank you, thank you so much. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Thank you, thank you so much. आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला का. डिटेलमध्ये दिलेला आहे, याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला याच्यामध्ये शिकवलेलं आहे. Okay, thank you, thank you so much.